अगदी हिरव्यागार मिरच्या लागल्यात बघा, कसं फुललंय ना झाड, भरलंय. इथे तुम्हाला रान दिसतंय ना, हे सगळे पावटे आहेत, ओले पावटे म्हणजेच वरणे. ही बघा अशी शेंग असते, आतून असे दाणे असतात. ही जरा छोटी आहे पण हे दाणे ना आणखीन मोठे होतात. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आमच्या रानात कुठल्या कुठल्या भाज्या पिकतात ना, आम्ही कुठल्या कुठल्या भाज्या पिकवतो हे दाखवणार आहे. आमच्या घराच्या शेजारीच रान आहे आणि त्यामध्ये आम्ही दररोज लागणाऱ्या अशा भाज्या वेगवेगळ्या, कोथिंबीर म्हणा, फ्लॉवर म्हणा, कोबी म्हणा, वेगवेगळ्या शेंगा म्हणा, सगळ्या पिकवतो. तुम्हाला मी दाखवते आता काय काय आहे ते. सगळ्यात पहिल्यांदा इथे कढीपत्त्याचं असं मोठं झाड आहे. त्यानंतर हे बघा इथे शेवग्याची शेंग म्हणजे आपण डांबे बोलतो ना, त्याचं झाड आहे इकडे. आता ह्याला डांबे धरले नाहीयेत पण खूप असे डांबे धरतात, त्याची आम्ही आमटी म्हणा, भाजी म्हणा घरात बनवतो. त्यानंतर इथे अशी चवळीची शेंग आहे बघा. इथे अशी तुरीची शेंग आहे, किती मस्त गच्च भरलेली तूर आहे बघा, तुरीची शेंग. ह्या शेंगेची ना आमटी एकदम चविष्ट लागते हा, अशी मस्त हिरवीगार आहे तुरीची शेंग. इथे आहे ही गवारी, ही बघा. आता तुम्हाला ह्याच्यात कमी दिसते गवारी, ह्याचा बहर येऊन गेलेला आहे, भरपूर ह्याला गवारी लागलेली होती, पण आता ही बघा अशी थोडी थोडीच आहे, छोटी छोटी, पण ही गावठी गवारी हा, मस्त चविष्ट लागते भाजी एकदम. त्यानंतर इथे मिरच्या बघा किती लागल्या आहेत, पूर्ण झाड असं भरलंय. हे मिरचीचं रोप आहे, अगदी हिरव्यागार मिरच्या लागल्यात बघा, कसं फुललंय ना झाड, भरलंय. इथे तुम्हाला रान दिसतंय ना, हे सगळे पावटे आहेत, ओले पावटे म्हणजेच वरणे. आता थोड्या दिवसांनी हे पण बहरेल. इथे बघा ही वांग्याची रोपं आहेत, त्याला वांगी देखील लागलेली आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा अशी मस्त लागली आहेत वांगी, अगदी हिरवीगार.
हे बघा, हे देखील सगळं पावट्याचंच रान आहे. हिवाळ्यामध्ये कसे पावटे जास्त प्रमाणात लागतात ना आणि जास्त अशी वाढ होते, छान असे धरलेत ना की तुम्हाला भाजी आमटी बनवून दाखवते. हे सगळं लांबच्या लांब असं पावट्याचंच रान आहे. मध्ये मध्ये गवारीची आहेत रोपं, मध्ये मध्ये वालीच्या शेंगा आहेत. त्यानंतर ही शेंग बघा, ह्याला ना मोठ्या बियांची कुटवड्याची शेंग असं म्हणतात, म्हणजे मोठ्या बियांची जगदाळा असं देखील ह्याला म्हटलं जातं. तुम्ही कुठच्या भागात राहता आणि तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात, ह्या शेंगेला काय म्हणतात हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. ही बघा, अशी शेंग असते, आतून असे दाणे असतात. ही जरा छोटी आहे पण हे दाणे ना आणखीन मोठे होतात. आमटी चविष्ट लागते ह्याची. हे बघा. त्यानंतर ही शेंग आहे ना, ही बघा, ही अशी बारीक, ह्याला छोट्या बियांचा जगदाळा म्हणजेच कुटवडा असे म्हणतात. ह्याच्या बिया थोड्या छोट्या असतात. आत्ता त्या शेंगांना सर्व लागायला लागल्यात, अजून पूर्ण बहरलेलं नाहीये. पूर्ण बहरलं ना, आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, पण पूर्ण बहरलं ना की ह्याचं रील बनवून नक्की अपलोड करेन. आणखीन वांगी काढूया लागलेली आहेत. हे बघा, मस्त अशी ताजी वांगी. आणि ही हिरव्या कलरची वांगी ना, ह्याची चवच भारी लागते हा. ह्याची आमटी पण अगदी चविष्ट होते. वांग्याची आमटी देखील तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि त्या आमटीला ना ही वांगी वापरा, मस्त चविष्ट लागते आमटी. वांगी काढलेली आहेत. आणि एक दाखवते बघा, इथे देखील खाली भाज्या पिकवल्या जातात रोजच्या वापरातल्या, म्हणजे कोथिंबीर म्हणा, फ्लॉवरची भाजी, त्यानंतर कोबी, त्यानंतर अशी भोपळी मिरची, टोमॅटो इथे खाली पिकवले जातात. आता या सर्व भाज्या पिकवून आम्ही काढलेल्या आहेत. आता इथे नाही आहेत तुम्हाला दाखवण्यासारख्या, पण इथे खाली ऊस आहे आणि ह्यामध्ये वांगे देखील लावलेली आहेत, अशी वांग्याची रोपं देखील आहेत. मुळ्याची मुळ्याची भाजी तुम्हाला करून दाखवलेली बघा, मुळे काढून दाखवले रानातून, ते इथल्या रानातले, इथे ते मुळे पिकवले होते.
कसा वाटला तुम्हाला आजचा अगदी मस्त हिरवागार व्हिडिओ रानातून, ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.